सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी अर्थ ओवी सहाशे तीस. कर्माच्या तीन भेदामुळे कर्ता ही तीन अवस्थाचा तीन प्रकारचा झाला. त्या तिहींपैकी सात्विक कर्ता या अवस्थेचे वर्णन भगवान श्रीकृष्ण करतात. ज्याप्रमाणे मलय पर्वतावरील बावन्न संज्ञक चंदनाच्या फांद्या फलाची इच्छा सोडून देऊन नीट सरळ वाढतात, कारण त्या झाडाच्या सर्व भागास उत्तम सुवासच असतो, हेच त्याचे फळ. किंवा ज्याप्रमाणे नागवेलीला फळे न येताच ती सफल आहे, कारण तिची पानेच उपयोगी पडतात, हेच तिचे फळ आहे. त्याप्रमाणे जी कर्मे सर्वतोपरी उत्तम आहेत त्या नित्यनैमित्तिक कर्माच्या फळांची इच्छा न धरता जो त्याचे आचरण करतो, पण त्याला अजिबात फळ नाही असे मात्र नाही, किंवा त्या कर्माला विफलता फळ व्यर्थ जाते असे नाहीच, ते सदा सफलच असते. किंवा अंतःकरण शुद्धीपूर्वक वैराग्य प्राप्ती हेच त्याचे फळ आहे. म्हणून अर्जुना, फळाला फळे कुठून येणार? आणि ज्याप्रमाणे पावसाळ्यातील मेघ समुदाय वृष्टी करतात, काहीही गडबड गर्जना करत नाहीत, तशी ती कर्मे आदराने करतो, पण मी कर्ता आहे असा कर्तृत्वाचा अभिमान बाळगीत नाही. त्याप्रमाणे परमात्मस्वरूपास अर्पण करण्यास योग्य होईल असाच कर्मसमुदाय निर्माण करण्याकरिता योग्य कालाची जी मर्यादा असेल ती न ओलांडणे, उचित देशशुद्धी ही साधने व कर्माच्या योग्यायोग्यतेचा निर्णय शास्त्ररूप दिव्याने शास्त्रदृष्टीने पाहतो. इंद्रिय निग्रहपूर्वक वृत्ती एकाग्र करणे, फलाकडे चित्तास जाऊ न देणे, शास्त्राची नियमरूपी बेडी पायात बाळगणे म्हणजे शास्त्र मर्यादेचे पालन करणे ही अट आहे. हा निग्रह करून सहन करण्याकरिता अतिशय उत्तम प्रकारचे धैर्य आपल्या अंगी असावे. अशाविषयी जो आपल्या मनात जिवंत अशाविषयी जो आपल्या मनात जिवंत चिंता विचार वाहतो आणि आत्म्याचे प्राप्तीविषयी आवडीने विहित कर्म करणे प्राप्त झाले असता देह सुखाची वा त्याच्या नाशाची पर्वा करीत नाही. कर्माचरण करीत असता आळस व झोप ही दुरवतात व त्याला भुकेचीही आठवण होत नाही आणि त्यायोगे त्याला सुख लाभत नाही. उलट जो जो सुखावस्था दूरदूर पळते तो तो सोने ज्याप्रमाणे अचित घातल्यावर वजनास कमी भरले तरी कसास जास्त वाढते, त्याप्रमाणे कर्मे करण्याविषयीचा उत्साह नाना प्रकारे अधिकाधिक वाढत असतो. जेथे खरोखर आवड प्रीती आहे तेथे जीवितही तुच्छ वाटत असते. पतिव्रता स्त्रीचे पतीवर खरोखरच प्रेम असते, म्हणून पतीच्या मरणानंतरही तिला स्वतःचे जीवित तुच्छ वाटते. अशी पतिव्रता सहगमन करताना अग्नीत उडी टाकते समयी पतिप्रेमामुळे त्या पतिव्रता स्त्रीच्या अंगावर रोमांच दिसतील काय? मग अर्जुना, आत्मप्राप्तीकरिता अलभ्य व परमप्रिय वस्तू प्राप्त होण्याविषयी ज्याला तीव्रतम स्वरूपाची इच्छा झाली आहे त्याचे शरीरास किती कष्ट झाले तरी त्याचा त्यास खेद होईल काय? म्हणून विषय सुखेच्छा नाहीशी होऊन जो देहात्मत्वबुद्धी, देहाविषयी अभिमानही नाहीसा होतो, तो तो कर्मे करण्याविषयी त्याचा आनंद दुप्पट वाढतो. याप्रमाणे कर्म करीत असता प्रारब्धवशात एखादे वेळी ते कर्म जरी बंद पडण्याचा प्रसंग आला तरी जेव्हा एखादा गाडा डोंगरावरून वेगात येताना आपोआप खाली पडून मोडून त्याचे तुकडे झाले तरी जसे त्याला त्याविषयी आपणावर एक अवघड संकटच आले आहे असे वाटत नाही, तसे कर्म करणे राहिले असता तो यत्किंचितही संकोच खेद मानित नाही अथवा आरंभिलेले कर्म पूर्णपणे सिद्धीस गेले असताही त्याबद्दल आपण एक मोठा विजय मिळविला, प्रतिष्ठा मिरवावी असेही तो जाणत नाही. अर्जुना, कर्माचे आचरण करीत असता ही लक्षणे ज्यांच्या ठिकाणी आढळतील त्याला निश्चयाने सात्विक कर्ता असे म्हणावे. हे धनंजया, आता राजस कर्त्याचे ओळखण्याची चिन्हे तुला सांगतो. तो या जगातील सर्व अभिलाषांचे माहेरघरच, आश्रयस्थानच होय. ज्याप्रमाणे गावातील केर, कचरा इत्यादी सर्व घाणेरडे पदार्थ एकत्र टाकण्याचे ठिकाण म्हणजे एक उकिरडा आहे, अथवा स्मशानात सर्वच अमंगळ पदार्थ जसे एकत्र झालेले असतात, त्याप्रमाणे वस्तुतः पाहिले असता जो जगातील सर्व लोकांच्या निषिद्ध अशा रूप दुष दोषदूषित असे पाय धुण्याची जागाच झाला आहे. म्हणून ज्या कर्मामध्ये सोप्या साधनाने इच्छित विषयरूप फलप्राप्ती होण्याची दाट शक्यता आहे ते कर्म करण्याकडे रोख ठेवून त्या कर्मास आरंभ करतो आणि आपण संपादन केलेल्या द्रव्यादी पदार्थापैकी एक कवडीही खर्च होऊ देत नाही आणि क्षणोक्षणी त्या पदार्थावरून आपला जीव ओवाळून टाकतो. कृपण मनुष्य आपल्या ठेवीविषयी जसा चित्तात नेहमी लक्ष ठेवून दक्ष असतो, जसा बगळा मासा धरण्याविषयी ध्यान धरून मोठ्या तत्परतेने बसलेला असतो, तसा हा राजसकर्ता दुसऱ्याचे मौल्यवान पदार्थ मिळविण्याविषयी दक्ष असतो. आणि बोरीचे झाडाजवळून गेले असता ते आपल्या काट्याने वस्त्र अडकून त्यास गुंतविते, दांडगाईने ते काढू लागल्यावर त्याला त्यास अंग घासले तर अंगास ओरखडते, अंगाची कातडी फाडते व तिचे फळ काढून पाहू गेले असता ती इतकी आंबट असतात की ती खाल्ली तर जिभेला पोळतात, तसे काया वाचा मने करून जो वाटेल त्याला दुःखच देतो व जो आपला स्वार्थ साधित असता दुसऱ्याच्या हिताकडे मुळीही लक्ष देत नाही, तसेच स्वतः आरंभिलेले कार्य ते शेवटपर्यंत निरंतर चालविण्याचे व पार पाडण्याच्या बाबतीत शरीराने समर्थही नसतो, तरीही त्या कर्माविषयी त्याच्या मनात अरुची निर्माण होत नाही व त्यापासून तो परावृत्तही होत नाही. धोत्र्याच्या फळाला जशी आत कैफ भूल आणणाऱ्या बिया असतात व बाहेरून मऊ काटे असतात, तसा जो शुचित्वाच्या बाबतीत अंतर्बाह्य दरिद्री, अपवित्र असतो. आणि अर्जुना, कदाचित केलेल्या कर्मापासून इच्छित फलप्राप्ती झाली तर त्या आनंदाच्या भराने या जनास वेडावून दाखवितो. वा आरंभिलेले कर्म जर फलद्रूप न झाले म्हणजे निष्फळ झाले तर त्या शोकाने ग्रस्त होऊन त्या कर्माचा धिक्कार करावयास लागतो. अशा रीतीने कर्माविषयी ज्याची वागणूक तू पाहशील, दृष्टी दृष्टीस पडेल तो राजस कर्ता होय असे खचितच निर्णयाने समज. आता यानंतर दुसरा जो वाईट कर्माची मुख्य खाणच आहे असा तामस कर्ता, त्याचीही तुला लक्षणे सांगतो. आपला संबंध झाला तर त्या स्पर्शामुळे जवळचे दुसरे पदार्थ कसे जाळतात हे जसे अग्नीस समजत नाही, अथवा आपल्या धारेने दुसऱ्याचा जीव कसा घेतला जातो हे जसे तीक्ष्ण शस्त्राला समजत नाही, किंवा आपल्या योगे होणाऱ्या दुसऱ्याचा नाशरूपी परिणामाची काळकूट विषाला मुळीही जाणीव नसते, तसे हे धनंजया, ज्या क्रिया आपला व दुसऱ्याचा घात करणाऱ्या अशा वाईट आहेत त्याच क्रिया करण्यास जो प्रवृत्त होतो, ज्याप्रमाणे वावटळ सुटल्यावर वायू हवा तसा हवा तिकडे वाहतो, त्याप्रमाणे त्या क्रिया करतेवेळी सुद्धा यात शेवटी परिणामी काय लाभ होईल याविषयी जो लक्षपूर्वक सावधगिरी बाळगीत नाही, हे बघ अर्जुना, त्याच्या क्रियांचा, कृतीचा व त्यांचा काहीही मेळ नसतो. असला तो तामस कर्ता पाहिला म्हणजे त्याचे पुढे वेड्याची काय किंमत आहे. आणि बैलाच्या खाली जसे गोचीड अगदी चिकटून बसलेले असतात तसे इंद्रियांनी दिलेले भोग्यविषय भोगूनच जो आपले जीवित कंठतो रक्षण करीत असतो. ज्याप्रमाणे लहान मूल हे योग्यायोग्य वेळ न जाणताच हसण्यास व रडण्यास आरंभ करते, त्याप्रमाणे ज्याच्या कृतीत काही मेळ नसतो म्हणजे स्वैर वागत असतो. प्रकृतीच्या अधीन असल्यामुळे करण्यास यो योग्य काय व अयोग्य काय याविषयीचे निर्णयाचे ज्याला ज्ञान नसते व केराने जसा उकिरडा फुगतो तसा जो स्वैर कुकर्माचरणाच्या तृप्तीने फुगलेला असतो, म्हणून गर्वाच्या भरात मान्यपणाच्या नावाने ईश्वरासही नम्र होत नाही व ताठ्याने स्तब्धपणाच्या बाबतीत डोंगरालाही ज्याच्यापुढे किंमत नसल्याने तुच्छ करतो. आणि ज्याचे मन म्हणजे केवळ विषयाच्याच लाटा होत, ज्यांचे आचरण नेहमी पक्के चोरटे असते, वरकांती दिसण्यात चांगले पण अंतर्यामी दुसऱ्याचा घात करणारे असते आणि दृष्टी केवळ दुसऱ्यांचे सर्वस्व हरण करणारी असते. इतकेच नव्हे तर ज्याचा सर्व देहच कपटाचाच बनविलेला असतो व ज्याचे आयुष्य जगणे म्हणजे जुगाराच्या तिवट्यावरचे वाईट कृत्याचे माहेरघरच होय, त्याचा आविर्भाव अवतार म्हणजे केवळ अभिलाषरूप स्वार्थी लुटारू भिल्लाच्या राहण्याचे गाव होय. म्हणून त्या वाटेने कोणीही जाऊ येऊ नये. आणि दुसऱ्याचे चांगले केलेले व झालेले पाहून ज्यास आपल्यावर संकटच कोसळले म्हणून वैर उत्पन्न होते, ज्याप्रमाणे दुधात मीठ मिसळले असता ते दुधास पिण्यास अयोग्य करते अथवा कितीही थंड असा पदार्थ जर अग्नीत घातला तर तो त्या क्षणीच धडधडीत अग्नी होत असतो. किंवा अर्जुना, कितीही उत्तम पक्वान्नादी पदार्थ असले तरी ज्याप्रमाणे ते पोटात गेले असता जसा त्याला मलच होऊन राहतो, त्याप्रमाणे दुसऱ्याचे चांगले झालेले ज्यास ऐकून किंवा पाहून कळून आले तर ते त्याला सहन होऊन लागलीच सर्व सहन न होऊन लागलीच सर्व विपरीत होऊन बाहेर येते, तो उलट निंदा करू लागतो. असे पहा की सर्पास दूध पाजले असता ज्याप्रमाणे तो त्या दुधाचे विषच करतो, त्याप्रमाणे दुसऱ्याचे गुण घेतो, ऐकतो व त्यास नाव ठेवतो, जो त्यास दुर्गुणच मानतो. आणि ज्याच्या योगाने इहलोकी कीर्ती होऊन सुखाने जगणे होईल, खरोखर परलोकीही गती मिळेल असे कृत्य करण्याचा प्रसंग ज्या वेळेस येईल त्यावेळेस ज्याला हटकून झोप सहजच कशी ठेवल्याप्रमाणे येते आणि वाईट कर्म करण्याचा प्रसंग येतो तेव्हा तेव्हा त्यावेळेस त्याची झोप विटाळी विटाळसीसारखी विटाळल्यामुळे त्याच्यापासून दूर राहते. द्राक्षाच्या किंवा आंब्याच्या रसाचा उपभोग घेण्याच्या दिवसात ज्याप्रमाणे कावळ्याचे तोंड मुखरोगाने सडते किंवा घुबडाचे डोळे ज्याप्रमाणे दिवसास फुटतात त्यास दिसेनासे होते, त्याप्रमाणे कल्याण होण्याची वेळ आली असता म्हणजे सत्संगती किंवा सत्शास्त्र श्रवणाची वेळ आली असता त्यास आळस ग्रासून टाकतो आणि उलट अन्यायाचे चुकीचे कर्म करण्याच्या वेळी तो म्हणेल तसे होते, तोच आळस त्याच्या हुकमात वागतो. जसा समुद्राच्या पोटात अग्नी वडवानळ अखंड जळत असतो, तसा जो अंतःकरणात दुसऱ्याचा उत्कर्ष सहन होत नाही असा अखंड विषाद वाहत असतो. लेंड्याच्या विस्तवात जसा शेवटपर्यंत धूरच असतो किंवा अपानद्वाराने निघणाऱ्या वायूच्या अंगात जशी दुर्गंधी असते, तसा जन्मभर जो खेदाने ग्रासलेला असतो मरेपर्यंत मनात विषाद बाळगतो. आणि अर्जुना, जो भ्रमाने कल्पांताच्या पारापलीकडेही आपल्याला लाभ होईल अशा अभिलाषेने धोरणाने व्यापाराचे सूत्र हाती धरतो, व्यापार आरंभ करतो. जगापलीकडील जगातील जे शहाणे लोक व्यापार करीत नाहीत ते करण्याविषयी मनात इच्छा चिंता वाहतो व कर्म करतो, परंतु त्यापासून इच्छित लाभांपैकी गवताच्या काडीचाही त्यास लाभ होत नाही, असा जो लोकांमध्ये मूर्तिमंत पापाची राशीच होय असे तू पाहशील तो निःसंशय सर्वथैव तामस कर्ता आहे असे जाण. याप्रमाणे अर्जुना, तुला कर्म, कर्ता व ज्ञान या तिन्हीची त्रिविध लक्षणे खुलासेवार सांगितली. आता बुद्धी व धृती तीन गुणानुसार निरनिराळे निरनिराळे भेद ज्या यथोचित चिन्हाने अलंकृत झाले आहेत त्या चिन्हासहवर्तमान विस्तारपूर्वक सांगतो. आता बुद्धी व धृती या दोन्हीपैकी अगोदर बुद्धीच्या त्रिविध भेदाची लक्षणे सांगतो. प्राण्यांना या संसारात येण्यास उत्तम, मध्यम व कनिष्ठ अशा तीन मार्ग वाटा आहेत. कारण अकरण, विहित कर्म न करणे त्यागणे, काम्य व निषिद्ध कर्म करणे असे हे तीन मार्ग प्रसिद्ध आहेत. आणि या जीवमात्रांना यांच्यापासून संसार भय प्राप्त होत असल्यामुळे हे सदोष आहेत. याकरिता या लोकी अधिकारसंमत व विधीच्या ओघाने प्राप्त झालेले जे कर्म ते नित्यकर्मच निष्काम बुद्धीने आचरणे हेच काय ते एक मोक्षप्राप्तीचे उत्तम साधन आहे. तेच नित्यकर्म केवळ आत्मप्राप्तिरूप फलावर दृष्टी ठेवून करावे. ते कसे तर तृषाक्रांत मनुष्य जसे तृषाशमनार्थ अत्यंत आदराने पाणी पितो तसे विहित नित्यकर्मच करावे. अशा युक्तीने नित्यकर्म केले असता ते दुस्तर अनिष्ट अशा जन्मभयास घालविते व त्यापासून सोडविते आणि दुष्ट अशी मोक्षप्राप्ती सुलभ सोपी करून देते. अशा रीतीने जो सुज्ञ पुरुष कर्म करतो तो संसार भयापासून खरोखर सदाचा मुक्त होतो व या निष्काम कर्माच्या आचरणाने मुमुक्षुत्वाच्या योग्यतेस येऊन पोहोचला. त्या मुमुक्ष दशेत त्या नित्यकर्मावर दृढ भरोसा ठेवून जी बुद्धी त्याच्या आचरणाविषयी बळकट निश्चय करते तेथे मोक्षप्राप्ती अगदी ठेवल्यासारखीच आहे. म्हणून शहाण्या मनुष्याने ज्याचे फलनिवृत्ती आहे, ज्याचे पर्यवसान निवृत्तीतच आहे अशा प्रवृत्तिरूप नित्यकर्माची उभारणी करण्याचा निश्चय करून त्यात बुडी मारल्यासारखे का असू नये? किंवा तशी बुडी मारतो न मारतो तोच तहान लागलेल्या मनुष्यास पाणी मिळाले असता जगतो किंवा पुरात पडलेल्यांना पोहता येत असेल तर तो पोहून जगतो. अंधाऱ्या विहिरीत पडलेले मनुष्य सूर्यकिरणे प्राप्त झाले असता तो जसा जगतो अथवा पथ्यास सांभाळून औषध घेतले असता जसा रोगाने ग्रस्त असलेला मनुष्य वाचतो किंवा माशाला जर पाण्याचा जिव्हाळा आश्रय असेल तर तो जगणाराच, यात अन्यथा नाही. त्याच्या जीवात जसे भय राहत नाही तसे ह्या नित्यकर्माचे आचरण करण्यास प्रवृत्त झाले असता मोक्षप्राप्ती होतेच होते. हे नित्यकरणीय कर्म करण्याकडे ज्या शुद्ध ज्ञानाची प्रवृत्ती असते आणि हे बघ, अकरणीय म्हणजे खरोखर आचरण्यास जी योग्य नव्हेत अशी जी काम्यादिक कर्मे जी संसार भयदायक आहेत व ज्या कर्मावर शास्त्राचे निषिद्धपणाचे शिंतोडे शिक्के पडले आहेत त्या अकरणीय, अनाचरणीय व जन्ममरणदायक जन्ममरणदायक अशा वाईट कर्मापासून जी बुद्धी आपली प्रवृत्ती आपल्या पायीच पळविते, अग्नीत जसा प्रवेश करवत नाही, अथांग खोल पाण्यात जशी उडी घालवत नाही व धगधगीत तापून लाल झालेला शूळ जसा हातात धरवत नाही अथवा फुफू असे फुसकारे टाकीत असलेला काळा नाग प्रत्यक्ष पाहून त्यास धरण्यासाठी जसा हात घालवत नाही व ज्याप्रमाणे वाघाच्या जाळीत गुहेत कोणास जाववत नाही त्याप्रमाणे अकरणीय निषिद्ध कर्म पाहूनच ज्या बुद्धीत निश्चय करून मोठे भय उत्पन्न होते, विष घालून तयार केलेले अन्न खाल्ले सेवन केले असता मरण चुकत नाही तसे जी बुद्धी निषिद्ध कर्माचे आचरण केले असता जन्ममृत्यू चुक चुकत नाही असे बंधास पाहते. मग बंध भयग्रस्त जे निषिद्ध कर्म ते प्राप्त झाले असता ज्याचे आचरण केले असता जन्ममृत्यूचे भय प्राप्त होते असे समजून जी बुद्धी त्या कर्माच्या त्यागाचा विनियोग जाणते, रत्नपारखी जसा खऱ्या खोट्या रत्नाची पारख करून निर्णय करतो तसा कार्य व अकार्य याविषयी प्रवृत्तिरूप मापाने जी निर्णय करते, तसेच जी बुद्धी चांगले व वाईट याचा विचार स्पष्ट निरंतर जाणते तीच सात्विक बुद्धी होय असे समज. आणि आता राजसी बुद्धी ऐक. बगळ्यांच्या गावात जसे दूध व पाणी एकत्रच केलेले सरसकट घेतले जाते किंवा आंधळा ज्याप्रमाणे दिवस व रात्र यांच्यातील गुंदा गुंताडा भेद जाणत नाही, ज्या भ्रमराला अतिशय कोमल अशा फुलांचा मकरंद सेवन करण्यासाठी मिळतो तोच लाकडेही करण्यासाठी धावतो, लाकडेही कोरण्यासाठी धावतो, प्रवृत्त होतो, परंतु ही त्याची कृती काही भ्रमरपणाविरुद्ध नष्ट होत नाही. त्याप्रमाणे जी बुद्धी ही जी धर्माधर्म रूपाने असणारी कार्याकार्ये त्यांची निवड न करता जी बुद्धी त्यांचे सरसकट आचरण करते, परीक्षेची दृष्टी असल्याविना मोती घेतले असता योग्य सौदा होऊन चांगली मिळाली तर तो क्वचितच, कारण तसा नेम नाही, पण चांगली मिळणार नाहीत ही गोष्ट मात्र व्यवहारात निश्चित आहे. तसे निषिद्ध अकरणीय कर्म सहज साहजिकपणे प्राप्त न झाले तरच त्याच्या हातून करावयाचे राहते. एरवी जी बुद्धी चांगली व वाईट ही दोन्ही कर्मे सरसकटच सारखीच समजते. जसे मोठ्या लग्न समारंभात सर्व समाजास योग्य व अयोग्य यांचा विचार न करता त्या समुदायावर अक्षता टाकतात, जेवण्याचे आमंत्रण द्यावे, तसे चांगल्या व वाईट कर्माविषयी जी अंधबुद्धी तीच राजसबुद्धी होय असे तू समज. आता तामस बुद्धीचे लक्षणे ऐक. राजा ज्या मार्गाने जातो तो चोरास जसा आडमार्ग होतो किंवा राक्षसाला दिवस जसा रात्री उजाडतो अथवा पुरलेला धनाचा ठेवा असून भाग्यहीनाला जसा तो कोळशाचाच ढीग होतो, म्हणून ते धन त्याच्याजवळ असूनही त्या जीवाला नसल्यासारखे होते. तसे शास्त्रात जितके म्हणून प्रवृत्ती धर्म सांगितले आहे तितके सर्व धर्माचरण करणे हे ज्या बुद्धीला घातक पातक वाटते व खरे ते सर्व खोटे असे जी बुद्धी समजते, जी बुद्धी शास्त्रांचे सर्वच खरे अर्थ टाकून अनर्थ करून ठेवते व जेवढे गुण म्हणून आहेत तेवढे नेमके सर्व दोषच आहेत असे मानते, फार काय सांगावे, सर्व श्रुतीने स्वीकारून मान्य केले आहे आहे असे जितके काही तितके सर्व जी बुद्धी विपरीत असे समजते. अर्जुना, कोणालाही न विचारता बेलाशक ती बुद्धी म्हणजे तामसी बुद्धी होय असे जाणावे. दान धर्माला रात्र उचित आहे काय? धर्माविषयी अज्ञान असणारी बुद्धी धर्माधर्म निर्णय निर्णयास काय उपयोगाची? याप्रमाणे हे आत्मज्ञानरूपी कमलाला विकसित करणाऱ्या चंद्रासारख्या अर्जुना, तुला बुद्धीचे तीन भेद करून सांगितले. आता याच बुद्धिवृत्तीने यच्चावृत्त यच्चैवत्त कर्म करण्याविषयीचा जेव्हा निश्चय होतो तेव्हा तिला ज्या त्रिविध धैर्याकडून आश्रय दिला जातो त्यास धृती अशी संज्ञा होते. त्या धृतीचेही तीन प्रकार आहेत. त्याची स्वरूपे उचित लक्षणासह स्पष्ट करून सांगतो, ते ऐक.